आता तुम्हाला माझी आवडती आणि महाराष्ट्राने जी जात फार पसंत केली अशी जात म्हणजे सोनपरी. हापूस आणि बनिशा याचं क्रॉस कॉम्बिनेशन म्हणजे सोनपरी. तर सोनपरीला पण भरपूर आंबे लागतात. तुम्ही जर संख्या बघितली तर याच्यात पण मादी फुलांचं प्रमाण चांगलं आहे. आणि याचे महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा आंबा हापूससारखा स्वाद असलेला, कलर पिवळसर. दुसरी गोष्ट याची सेटिंग खूप असते ह्या आंब्याला. दुसरी गोष्ट साईज बढिया असते आणि टिकायला पण खूप सुंदर आंबा. पिकल्यानंतर पिवळसर असा रंग येतो ह्या आंब्याला. आणि माझा अनुभव तीन ते चार वर्ष बघितलं, ही अल्टरनेट बेरिंग नाही, दरवर्षी बेरिंग देणारा हा आंबा असल्याने भविष्यात खूप मोठा फायदा होऊ शकतो याच्या आंब्याची लागवड केल्यामुळे. याची पण तुम्ही लागवड डेन्सनी लावू शकता इस्रायल तंत्रज्ञानाने. तीन बाय बारावर तीन बाय चौदा फुटावर तुम्ही याची लागवड करू शकता. सोनपरी आणि खरंच सोनं आहे ते ॲक्च्युली. आणि महाराष्ट्रात तर खूप जबरदस्त, महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागात सोनपरीसारखं उत्पादन मला नाही वाटत की कुठल्या जातीचं असेल. इतका सुंदर आंबा, चव खूप स्वादिष्ट, टिकायला चांगला, साईज बढिया आणि एका एका झाडावर जर वीस वीस तीस तीस किलो माल मिळतो तर टनेज पण जबरदस्त. असा माझा आवडता सोनपरी आंबा. कशी वाटली इन्फॉर्मेशन नक्की शेअर करा शेतकऱ्यांपर्यंत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.